नमस्कार. मालिका सात वर्ष पुढे सरकलेली असते. मालिकेत क्षितिजा आता मोठी झाली आहे. भूमी आणि आकाशच्या आयुष्यात खूपच आनंद दिसत आहे. सगळेजण खूपच खुश आहेत. सगळ्यांना खूप आनंद झालेला आहे. खरं सांगायचं तर भूमी आकाशला म्हणत असते, आकाश, आपल्या आयुष्यात आता सगळ्याच गोष्टी नीट होणार आणि सगळं काही चांगलं होणार. तेव्हा लगेच आकाश बोलतो, हो ना, सात वर्षापूर्वी रागिणी नावाच्या बाईने आपल्या घराला घेरलं होतं. खरं तर त्या संकटातून आपण आता कायमचे सुटलो. तेव्हा लगेच भूमी बोलते, हो, पण त्या संकटातून बाहेर पडायला आपल्याला काय काय करावं लागलं हे तुला कळतंय ना आकाश? तेव्हा आकाश बोलतो, भूमी, या गोष्टीचा विचार करायचा नाही. भूमी, नको त्या गोष्टीचा विचार करण्यापेक्षा जरा तू विचार कर की आपण काय करतोय ते. तेव्हा लगेच भूमी बोलते, आकाश, मला सगळं काही समजतंय, सगळं पटतंय, पण कधी कधी खूपच भीती वाटते. असं वाटतंय की नाही, आता सगळ्याच गोष्टी विचित्र घडणार आहेत आणि त्या गोष्टींना कसं सामोरं जायचं तेच मला कळत नाही. पण मी शांत नाही बसणार, एकेकाला एकेकाची लायकी दाखवणारच. तेव्हा मात्र भूमी मोठमोठ्याने ओरडत असते. तेवढ्यात मात्र एक गाडी येताना दिसते आणि त्याच वेळेला ए सी पी अपूर्वा त्या गाडीतून खाली उतरलेले असतात आणि ते बलदेव, अथर्व यांना विचारतात, भूमी आणि आकाश इथेच राहतात का? तेव्हा मात्र ए सी पी अपूर्वाला बघून भूमी आणि आकाशची बोलतीच बंद होते. त्यांना खूप भीती वाटते. तेवढ्यात मात्र आकाश आणि भूमी खाली आलेले असतात. ए सी पी अपूर्वाला बघून आकाश म्हणतो, तुम्ही तुम्ही इथे काय करताय? तेव्हा लगेच भूमी बोलते, आकाश, तू यांना ओळखतोस? तेव्हा आकाश आणि ए सी पी अपूर्वा एकमेकांकडे बघत असतात. त्यावेळेला लगेच भूमी बोलते, आकाश, मी काय विचारतोय तुला माहिती तरी आहे का? ह्या कोण आहेत? ए सी पी अपूर्वा आहेत हे मला कळलं, पण तू यांना ओळखत असशील तर प्लीज मला सांग ना. तेव्हा लगेच ए सी पी अपूर्वा बोलते, भूमी, भूमी, अगं शांत हो, किती गोंधळ घालतेस. आकाश आता बस झाला, अजून काय लपवायचं? आणि तसंही मला काहीच लपवायचं नाही आहे आकाश, प्लीज आपण तिला सांगूया का? तेव्हा आकाश बोलतो, तूच सांग. आणि लगेच तो सर्व काही तिला सांगत असतो. आकाश भूमीला बोलतो, ए सी पी अपूर्वा म्हणजे माझी बालपणीची मैत्रीण आणि खरं सांगू का, आम्ही दोघं एकाच शाळेमध्ये शिकलो. हे ऐकताच भूमीला धक्का बसतो आणि भूमी बोलते, काय म्हणजे या तुझी मैत्रीण आहे? तेव्हा लगेच मोठ्यानी अपूर्वा बोलते, हो.
मी त्याची मैत्रीण आहे आणि प्लीज भूमी तू मला अहोजाहो करू नकोस ग, तू माझ्याशी नीट अशीच बोलू शकतेस. तेव्हा भूमी बोलते, नाही, तुमचा मान आहे तो आणि मी तो मान हिरावून नाही घेऊ शकत. मान्य आहे तुम्ही आकाशची मैत्रीण आहात, तरी सुद्धा तुम्ही एसीपी अपूर्वा आहात आणि हे मी मात्र विसरू शकत नाही आणि म्हणूनच मी तुमच्याशी या पद्धतीने बोलणार. तुमचा मान हा तुम्हाला मिळायलाच पाहिजे. तेव्हा लगेच अपूर्वा बोलते, वा आकाश वा, एक नंबर बायको निवडलेस, खरंच या गोष्टीचा मला आनंद आहे. तेव्हा मात्र आकाश खूपच खुश असतो, आकाशला खूप आनंद होतो. त्याच वेळेला लगेच आकाश मोठ्याने बोलतो, खरं सांगायचं तर मलाच कळत नाही की काय करावं ते, पण एक गोष्ट मात्र मला कळून चुकली, ती म्हणजे तुम्ही सगळेजण मला विसरला. तेव्हा लगेच आकाश बोलतो, नाही ग, मी तुला विसरलो नाही, तू खरं तर कामात असतेस म्हणून मी जास्त तुझ्याशी बोलायचो नाही आणि खरं तर मला कामात असणाऱ्यांना डिस्टर्ब करायला आवडतच नाही, त्यामुळे प्लीज तू असा विचार सुद्धा करू नकोस. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते, तिला खूपच राग येतो आणि ती मोठ्याने बोलते, आकाश अरे तू लग्न केलंस, तुला मुलगी झाली, तरी सुद्धा मला तुला सांगावंसं वाटलं नाही. तेव्हा लगेच आकाश म्हणतो, खरं सांगायचं तर माझं लग्न सुद्धा माझी तब्येत बरी नसताना झाली. खरं सांगू का, तेव्हा मला आठवत सुद्धा नव्हतं की माझी कोण मैत्रीण आहे ती. तेव्हा लगेच अपूर्वा बोलते, म्हणजे आकाश? तेव्हा भूमी बोलते, सगळं काही मी तुम्हाला सांगते, पण चला आज चला, दिवाळी आहे आज, फराळ तर करा. तेव्हा सगळेजण मिळून फराळ करत असतात. तेव्हा अपूर्वा बोलते, वा फराळ तर एक नंबर झालाय. तेव्हा लगेच आकाश बोलतो, माझ्या भूमीनेच केलाय, माझ्या भूमीच्या हाताला चवच खूप मस्त आहे. हे ऐकताच अपूर्वा बोलते, वा वा, बायकोचं खूपच कौतुक करतोस. तेव्हा लगेच आकाश बोलतो, करणारच ना, बायको कुणाची आहे, माझी. तेव्हा मात्र लगेच भूमी बोलते, बस बस, आता विषय संपवा हा, आता हा विषय वाढवायची गरजच नाहीये. आणि तसंही अपूर्वा तुम्ही आलात, मला खूपच आनंद झाला. मी तुम्हाला सांगू शकत नाही अपूर्वा, मला किती आनंद झालाय तो. तेव्हा मात्र अपूर्वा खूपच खुश असते, अपूर्वाला खूप आनंद झालेला असतो. त्याच वेळेला लगेच क्षितिजा आकाश जवळ येते आणि म्हणते, बाबा बाबा चला ना आपण फटाके फोडूया. तेव्हा लगेच अपूर्वा म्हणते, आकाश तुझी मुलगी सुद्धा गोड आहे. तेव्हा लगेच आकाश खूपच चिडलेला असतो. आकाश मोठ्याने बोलतो, आता सगळं काही समाप्त झालंय आणि मला आता या विषयावर वाद नाही घालायचा, प्लीज हा विषय इथल्या इथे थांबला तर बस होईल. तेव्हा लगेच भूमी आकाशला म्हणते, आपण जर का यांना सांगितलं तर?
आपण सांगूया का यांना? तेव्हा लगेच आकाश बोलतो, नाही हा, ती तिच्या कामाशी एकनिष्ठ आहे, त्यामुळे आपण तिला या सर्व गोष्टी नाही सांगू शकत, प्लीज. तेव्हा लगेच भूमी बोलते, आकाश अरे तुझी मैत्रीण आहे ना, ती समजून घेईल ना आपल्याला. तेव्हा लगेच आकाश बोलतो, ती मैत्रीण असली तरी या गोष्टी ती समजून घेणार नाही आणि मला वाटत नाही की ती आपल्याला समजून घेईल म्हणून. प्लीज हे सर्व थांबव आणि ह्या विषयावर मला काही एक बोलायचं नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो, ती खूप चिडचिड करत असते. शेवटी ती मोठ्याने बोलते, आता सगळंच संपलंय, मला कळतच नाही आहे. त्यावेळेला अपूर्वा बोलते, भूमी तुला माझ्याशी काही बोलायचं आहे का? तेव्हा लगेच आकाश म्हणतो, नाही नाही, खरं तर तिला तुझ्याशी काहीच बोलायचं नाही. तेव्हा मात्र लगेच आकाश बोलतो, काय झालंय? हे बघ अपूर्वा, काही झालं नाही, उगाचच तू विचारत बसू नकोस. आणि तसंही भूमी जरा विचार करतच असते प्रत्येक गोष्टीचा, त्यामुळे तू त्या गोष्टींमध्ये लक्ष घालू नकोस, तू तुझं बघ. तेव्हा लगेच अपूर्वा बोलते, आकाश अरे असं काय बोलतोस? भूमी तुला जर का काही वाटत असेल तर मला सांग, माझ्याशी काही शेअर करावंसं वाटतंय का? माझी तुला मदत पाहिजे का? बघ तुला जर का माझी मदत पाहिजे असेल तर तू माझ्याशी बोलू शकतेस. तेव्हा लगेच भूमी बोलते, अपूर्वा मला तुमच्याशी बोलायचं आहे. तेव्हा आकाश स्वतःशीच बोलतो, नक्की काय चालू आहे तेच मला कळत नाही आणि मला समजत सुद्धा नाही. खरं सांगायचं तर मला या विषयावर काही एक बोलायचं नाही आहे आणि प्लीज हा विषय इथल्या इथे बंद केला तर बरं होईल, हा विषयच मला काढायचा नाही आहे. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते, तिला काय करावं काय नाही हे कळतच नसतं. शेवटी ती मोठमोठ्याने ओरडत असते आणि बोलत असते, आता हे सर्वच संपलं आणि आता मला या विषयावर वाद घालायचा नाही, हा विषय आता इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र अपूर्वाला खूपच राग आलेला असतो. अपूर्वा मोठ्याने बोलते, आकाश काही प्रॉब्लेम असेल तर मला सांग. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर भूमी आकाशला या संकटातून एसीपी अपूर्वा बाहेर काढेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you.